शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हा हप्ता कधी येणार? मित्रांनो, सोशल मीडियावर भरपूर असे व्हिडिओज, भरपूर असे मेसेज तुम्ही पाहिला असेल की शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता या या दिवशी येणार. परंतु मित्रांनो, आजच्या या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की कोणकोणत्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा मिळणार या संदर्भात तुम्हाला कुठल्याच व्हिडिओमध्ये मित्रांनो माहिती मिळाली नसेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते मिळतील याच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिला असेल की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला. परंतु ज्या शेतकऱ्यांना अठरावा एकोणीस हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्यांना हप्ता मिळण्यासाठी काय उपाययोजना करायची या संदर्भात आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बरेच व्हिडिओ आपण बनवून ठेवले आहेत. मग त्याच व्हिडिओच्या एका कमेंटमध्ये एका शेतकरी मित्राने कमेंट केले की सर, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा कधी येणार याची माहिती बऱ्याच व्हिडिओमध्ये मी पाहिली, परंतु कोणकोणत्या शेतकऱ्यांना येणार याची माहिती तुम्ही थोडक्यात देऊ शकता का? मित्रांनो, त्याचाच विचार करून आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा FTO हा जनरेट झाला असेल त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे येतील. तर FTO जनरेट झाला किंवा नाही झाला हे कसं पाहायचं याची संपूर्ण अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून लवकरच आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. अशाच कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी भेटत राहतील. मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार याची माहिती या व्हिडिओ पाहूया. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, FTO जनरेट झाला किंवा नाही झाला हे पाहण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमवर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची वेबसाईट लॉग इन करून घ्यायची आहे. मित्रांनो, वेबसाईट लॉग इन करण्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर तुम्ही डायरेक्ट क्लिक करू शकता. तर आपण सर्वप्रथम गुगल क्रोमवर जाऊया आणि अशा प्रकारे लिंक आपण टाकून घेतली. तर मित्रांनो, लिंकवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं पोर्टल ओपन होईल. त्यानंतर बेनिफिशरी स्टेटस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तीन ऑप्शन दिसेल, रजिस्ट्रेशन नंबर, आधार नंबर आणि आधार रजिस्टर मोबाईल नंबर. या तिन्ही ऑप्शनपैकी तुम्हाला या ठिकाणी एक पर्याय निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी आधार नंबर निवडतो. त्यानंतर जो एक कॅप्चा कोड असेल कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट आधार ओ टी पी यावर क्लिक करायचा आहे.
आणि तुमच्या आधार कार्डला जोही मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून गेट डाटा यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं पोर्टल या ठिकाणी लॉग इन होईल आणि या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता की शेतकऱ्यांना आतापर्यंत किती हप्ते मिळाले याची संपूर्ण डिटेल्स माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. ज्या ठिकाणी सक्सेस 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 असं या स्टेटसमध्ये तुम्हाला दिसेल त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत सहा हप्ते हे व्यवस्थित मिळाले आहे. त्याचबरोबर कोणत्या खात्यामध्ये हे हप्ते जमा झाले याची माहितीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की शेतकऱ्याचा जोही एम एच नंबर असेल एम एच नंबरसुद्धा तुम्ही कॉपी करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांना सहा हप्ते मिळाले या ठिकाणी पाहू शकता किंवा या लिंकवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण डिटेल्स, संपूर्ण स्टेटससुद्धा या ठिकाणी चेक करू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुमचा FTO जनरेट झाला किंवा नाही झाला हे आपल्याला सर्वप्रथम आता पाहायचं आहे. तर FTO जनरेट झाला किंवा नाही झाला हे पाहण्यासाठी आपल्याला गव्हर्नमेंटच्या Pfms म्हणजेच प्र पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टम यावर आपल्याला या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे. मित्रांनो, या वेबसाईटवर गेलात तर या ठिकाणी पेमेंट स्टेटस या ठिकाणी तुम्हाला D B T status tracker यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी कॅटेगरी निवडायची आहे. D B T N S M N Y म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हे पोर्टल निवडायचं आहे. त्यानंतर पेमेंट हे तसंच ठेवायचं आणि तुमचा जोही एम एच नंबर असेल तो एम एच नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि थोडं खाली स्क्रोल करून तुमचा कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून सर्च या बटनाला क्लिक करायचा आहे. मित्रांनो, सर्च या बटनाला क्लिक केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी अशा प्रकारे संपूर्ण डिटेल्स शेतकऱ्याची खाली येणार आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांचा FTO जनरेट झाला किंवा नाही झाला हे तुम्ही पाहू शकता किंवा शेतकऱ्यांना या ठिकाणी आतापर्यंत किती हप्ते पडलेत हे सुद्धा पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी किती हप्ते हप्ता कितीचा आहे ते सुद्धा पाहू शकता किंवा एजन्सी कोड जो असेल म्हणजे जसा तुम्ही M H code P M Kisan Samman Nidhi योजनेचा असेल तसाच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा एम एच एम सी कोडसुद्धा या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल किंवा एम एच हा स्कीम कोड जो आहे तो सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही स्टेप बाय स्टेप या ठिकाणी पाहू शकता की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा FTO मित्रांनो या ठिकाणी जनरेट झाला, परंतु जे पेमेंट होतं हे पेमेंट अजूनही पेंडिंग आहे, म्हणजेच शेतकऱ्यांना हे पेमेंट या ठिकाणी मिळू शकतं. त्यानंतर तुम्ही जो दुसरा हप्ता होता दुसरा हप्तेसुद्धा या ठिकाणी पाहू शकता पेमेंट सक्सेस झालेला आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात हे दोन हजार रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर थोडं खाली परत स्क्रोल करायचं आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहू शकता.
सेम प्रोसेस आहे मित्रांनो, तुम्ही खाली पाहू शकता. आणि शेवटचा FTO म्हणजे जो सातवा हप्ता येणार आहे, सातव्या हप्त्याचा FTO आपल्याला या ठिकाणी चेक करायचा आहे. जर शेतकऱ्यांचा FTO या ठिकाणी जनरेट झाला असेल तर शेतकऱ्यांना सातवा हप्ता नक्कीच मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी पाहू शकता की सातव्या हप्त्याचा जो FTO होता तो FTO या ठिकाणी जनरेट झालेला आहे, परंतु हे पेमेंट फेल झालं, त्यामुळं शेतकऱ्यांना जो येणारा नेक्स्ट हप्ता आहे तो हप्ता या ठिकाणी मित्रांनो मिळणार आहे. अशा प्रकारे महासन्मान निधी योजनेचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. शेतकऱ्यांचा FTO जनरेट झाला किंवा नाही अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुमचा FTO जर जनरेट झाला असेल तर तुम्हाला कोणतीच प्रकारची के वाय सी वगैरे करण्याची गरज नाही, किंवा तुमचा FTO जर जनरेट झालेला नसेल तर त्या शेतकऱ्यांना के वाय सी किंवा खात्याला आधार लिंक किंवा त्यांच्या प्रोफाईलवर जोही प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम या ठिकाणी तुम्हाला क्लिअर करायचा आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना सातवा हप्ता हा मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही आपल्या khandve patil या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा, कारण आपल्या या यूट्यूब चॅनलवर शेती योजनेचे व्हिडिओ, शासकीय योजनेचे व्हिडिओ याचे व्हिडिओ सर्वात अगोदर आपण देण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो नक्कीच शेतकऱ्यांना आपण मदत करण्याचं काम नेहमीच करत असतो.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुमचाही FTO जर जनरेट झाला असेल तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. परंतु तुमचा जर FTO जनरेट झाला नसेल तर तुमचा FTO जनरेट का झाला नाही किंवा तुम्हाला हा हप्ता मिळणार किंवा नाही मिळणार या संदर्भात तुम्ही तात्काळ सी एस सी सेंटरवर जाऊन किंवा ऑनलाईन सेंटरवर जाऊन, कृषी ऑफिसमध्ये जाऊन, तलाठी कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी तुमच्या प्रोफाईल लॉग इन करायची आहे. त्याचबरोबर आपल्या या यूट्यूब चॅनलवर प्रोफाईल चेक कशी करायची या संदर्भात सुद्धा आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ बनवून ठेवला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती आय बटनमध्ये सुद्धा ठेवले आहे, जेणेकरून तुम्ही घरबसल्या याची प्रोसेस करू शकता. तर अशा प्रकारे तुमचा FTO जर जनरेट झाला असेल तर तुम्हाला काहीच प्रोसेस करण्याची गरज नाही. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता डायरेक्ट डीबीटी डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये आता जमा केला जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा FTO कसा जनरेट होईल किंवा नाही हे तुम्ही या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण एक्सप्लेन केली आहे. याची संपूर्ण माहिती तुम्ही अशा प्रकारे घेऊ शकता आणि तुमचा FTO जनरेट झाला किंवा नाही झाला याची माहिती तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आशा करतो व्हिडिओमधील माहिती तुमच्या फायद्याची असेल. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर तुमचा फायद्याचा असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा नक्कीच शेअर करायचा आहे. आणि अशाच प्रकारचे कामाचे प्रत्येक योजनेचे व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो आपण फ्रीमध्ये देत असतो, म्हणून याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळावं म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून घ्या. वाट पाहू पुन्हा एका नवीन योजनेची नवीन व्हिडिओची.